अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. नमोऽनंताय शुद्धाय कूटस्थायात्मने नमः. प्रेमाम्बुधिविहाराय ज्ञानराजाय ते नमः. माधुर्यरसकल्लोला शिवशक्तिस्वरूपिणी अमृतानुभवार्थाय वंदे ज्ञानेशनंदिनी. ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू, उतरिल पैल पारू ज्ञानदेव. ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता, तोडील भव व्यथा ज्ञानदेव. ज्ञानदेव माझे सोयरे धायरे, जीवलग निर्धारे ज्ञानदेव. सेना म्हणे माझा ज्ञानदेव निधान, दाविली निज खूण ज्ञानदेवे. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव. म्हणती ज्ञानदेव तुम्हाईसे, म्हणती ज्ञानदेव तुम्हाईसे. मज पामरासी काय थोरपण, पायीची वहाण पायी बरी. ब्रह्मादिक जेथे तुम्हा वोळंगणे, इतर तुलने काय पुढे. तुका म्हणे नेणो युक्तीची या खोली, म्हणून ठेविली पायी डोई, म्हणून ठेविली पायी डोई. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु महाराव. ज्ञानेशोऽनुभवामृतं व्यरचयत् व्यरचयच् ज्ञानेश्वरं पूजये. ज्ञानेशेन निरूपिता सुमधुरं गीता नमो ज्ञानिने. ज्ञानेशात् परमार्थवित्सुचरितं ज्ञानेश्वरस्याद्भुतं.
ज्ञानेशे लघुजीविते गुणगणो ज्ञानेश्वरत्वं कृती ज्ञानेश्वरत्वं कृती ज्ञानेश्वरत्वं कृती. ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. जय तू ज्ञानेश्वर, जय तू श्रीकृष्ण. आज शुक्रवार. सर्व श्रोत्यांच्या आणि अनुभवामृत भक्तांच्या हृदयस्थ परमात्म्याला वंदन करून आज आपण एक्कावन्नावी ओवी घेणार आहोत. काल पन्नासावी झालेली होती. सगळ्यांना आता थोडं थोडं काय म्हणतात ना, अनुभवातून खरंच अमृत मिळायला लागलेलं आहे. आणि पन्नासाव्या ओवीत म्हटलेलं होतं की जयाची या वाहणी वेदक वेद्याचे पाणी, न पिये परी सांडणी अंगाची ही करी. तर यांच्या वाहणी म्हणजे प्रवाहा, त्यांच्या प्रवाहामध्ये ज्ञाता आणि वेद्य म्हणजे ज्याचं ज्ञान केलं जातं, जाणलं जातं, तर त्या दृश्याचं पाणी तर मी पितच नाही म्हणतात ज्ञानदेव म्हणतात. पण हे विश्व म्हणजे काय आहे, तर दृश्याचं प्रवाही रूप आहे. सतत वाहत असतो हा प्रवाह. कुणी थांबलंय का हो कुणासाठी? आपण म्हणतो ना, कोणीही कोणासाठी थांबत नाही, काळही कोणासाठी थांबत नाही. त्यामुळे हे दृश्य मी ग्रहण करीत नाही असं ज्ञानदेव म्हणताय. आणि तो आपल्या अंगाची आटणी किंवा सांडणी करतात, कारण या शिवशक्तीच्या प्रवाहात आपल्या अहंभावाची आटणी किंवा अहंभावाचा त्याग हा करायचा आहे. आपण सुद्धा हळूहळू हळूहळू हाच प्रयत्न करायचा आणि आपण अहंभाव संपला की एक सामान्य किंवा एक फक्त भक्त म्हणून उरायचे. बाकी सगळे आपली बिरुदं, बाकी पदव्या, बाकी नाती हे काहीच ठेवायचं नाही, फक्त भक्त म्हणून आपण राहायचं. आणि तसे राहिलो की मग आपण परमात्म्याजवळ लवकर जाऊ शकतो. आता मगाशीच कुणीतरी कथा सांगितली ना, एक भक्त किंवा एक कोणी साधू साधू असतील, सज्जन असतील, त्यांनी बंदिस्त अशा गुरूंकडं गेले आणि म्हणतात की गुरु म्हणतात, तू कोण आलेला आहेस? तर मी अमुक अमुक आलेलो आहे, नाव सांगतो. मग ते गुरु काही दार उघडत नाहीत. पुन्हा एकदा जातो म्हणतो, आता आपण तरी सांगावं. पुन्हा म्हणे, तू कोण आलेला आहेस? तर म्हणे, मी तुमचा शिष्य आलेलो आहे. म्हणजे शिष्य, मी कोणीतरी नाव, तर ते दार उघडतच नाही.
मग आता पुन्हा एकदा तिसऱ्यांदा जातो, तर तू कोण आलेला आहेस? तर आतमध्ये जे परमात्म तत्व आहे तेच बाहेरही परमात्म तत्व आलेलं आहे. दोन्ही एकमेकांना म्हणजे दोघं वेगळे नाहीच आहेत. तर असा मी आला, असा आलेलं आहे, परमात्म तत्व रूपात आलेलं आहे. मग गुरूंनी दार उघडलं. किंवा तत्वमसी ही जी ओळख आहे ते तूच आहेस, हे जेव्हा गुरूंना गुरु शिष्याला सांगतात आणि शिष्य जेव्हा म्हणतो की अहम ब्रह्मास्मी, मी आता ब्रह्म आहे, ब्रह्मरूपाची आपल्याला ओळख झाली की गुरु शिष्यातलं नातं सुद्धा संपलं. तसं ज्ञानदेव म्हणतायत की या शिव आणि शक्तीला सुद्धा, आता पुढची ओवी फार छान आहे, आपल्याला त्या उदाहरणातून समजून घ्यायची आहे आणि ते उदाहरण अगदी सोपं आहे, आपल्याला आत्तापर्यंत अशा प्रकारचे दृष्टांत खूप वेळेला दिलेले आहेत. तर आता पुढची ओवी बघूया, एक्कावन्नावी. तेथ मी नमस्कारा. आता या शिवशक्तीचं एकरूपत्व कळलेलं आहे. आता ज्ञानदेव म्हणतात तेथ मी नमस्कारा लागी हो दुसरा, म्हणजे नमस्कारा लागी हो दुसरा. आता जे सांगते तेच की नमस्कार करण्यासाठीच गेलेले आहेत. तेथ मी नमस्कारा लागी हो दुसरा, तरी लिंगभेद परा जोडू जावे, तरी लिंगभेद परा जोडू जावो, तरी लिंगभेद परा जोडू जावो. तेथ मी नमस्कारा लागी हो दुसरा, तरी लिंगभेद परा जोडू जावो. किती सोपी, म्हणजे त्यांच्या दृष्टीनेच खूप सोपे आहेत शब्द. तेथ म्हणजे तिथे. आता याचा एक अन्वय लक्षात घ्या अगोदर. तेथ मी नमस्कारा लागी दुसरा तरी लिंगभेद जोडू जावे किंवा जोडू जावो. आता तेथ म्हणजे त्या ठिकाणी, कुठे तर जिथं भेद नाही अशा ठिकाणी. कुठे भेद नाही आहे? शिव आणि शक्तीच्या ठिकाणी. आता आपण खूपदा पाहिलं की ती नावं दोन आपण घेतो आहोत, लिंग दोन पाहत आहोत, पण ते दोन्ही एकच आहेत. तर या भेदरहित अशा ठिकाणी प्रकृती पुरुष आहे त्यांच्या ठिकाणी तेथे मी नमस्कारा, तिथे मी नमस्कार करायला गेलो किंवा मी नमस्कार करणार, वंदन करणार, म्हणून काय झालं, नमस्कारा लागी हो दुसरा, पण मी जरा वेगळाच राहायला लागलो, म्हणजे मी वेगळाच राहायला लागलो. का बरं? तर लिंगभेद परहा, परहा म्हणजे पलीकडे किंवा दुसरीकडे.
आपण नेहमी असा भेद करत असतो. आत्ता त्या गुरूंचे भेद सांगत असताना त्या ताई सांगत होत्या की जातीवरनं भेद, ज्ञानावरून भेद, पंथावरून भेद, असे भेद सगळे केले जातात गुरूंमध्ये सुद्धा. आता इथं ते म्हणतायत की ह्या शिव आणि शक्ती, आता शिव काय आहे? पुल्लिंगी आहे. शक्ती कशी आहे? स्त्रीलिंगी आहे. म्हणजे त्यांचा लिंगभेद परा, परा म्हणजे दुसरीकडे, म्हणजे लिंगभेदाच्या पलीकडे किंवा दुसरीकडे जोडू जावो. खरं म्हणजे जायला पाहिजे का? लिंगभेद करायला दुसरीकडे जायला पाहिजे का? म्हणजे लिंगभेद करायलाच नको आहे. आपण जरी त्यांना नावं एक पुरुषवाचक असेल एक स्त्रीवाचक असेल तरी ते दोन्ही मिळून एक आहेत, तर आपण तिथं भेद का बरं करायचा आणि मग भेद करून का नमस्कार करायचा? म्हणजे इथल्या इथं माझ्या ठिकाणीच मी लिंगभेद संपून संपून टाकला पाहिजे किंवा मी लिंगभेद संपादन केला असं होईल. म्हणजे मी जर बघा ना, मुक्ताबाईचं उदाहरण माहिती असेल तुम्हाला. मुक्ताबाई जेव्हा चांगदेवांची गुरु बनलेली आहे, हा भेद कुठे आहे हो? ह्या व्यवहारामध्ये भेद आहे, आपल्या सांसारिक किंवा ह्या भौतिक जगामध्ये भेद आहे. स्त्री वेगळी, पुरुष वेगळा, सगळे आपले काही मर्यादा आहेत. ते समाजाच्या ठीक राहण्यासाठी, स्वस्थतेसाठी हे भेद राहायला पाहिजे. पण त्याचे गैरफायदे आता हल्ली किती घेतले जात आहेत ते आपण पाहतो. आणि ती मुक्ताबाई जेव्हा स्नान करत असते त्यावेळेला हा चांगदेव लाजला आणि परतला. तेव्हा ती म्हणते की चांगा, तू अजूनही तसाच कोराच राहिलायस, तुला अजूनही मी स्त्री किंवा मुलगी म्हणून वाटतीये. इथं भेद नाहीच आहे, आत्मरूपानं आपण सगळे एक आहोत. आणि मग त्याची त्याला लक्षात येते चूक. तसं ज्ञानदेवांनी जर ही शिव आणि शक्ती हा लिंगभेद मानून जर नमस्कार केला तर ते म्हणतात मग मी तो म्हणजे मा मी त्याच्यापासून दूर झालो, एकत्वापासून दूर झालो असं होईल. आणि म्हणून भेदरहित आहे ही प्रकृती आणि पुरुष, तर त्यांना मी वंदन करायला पाहिजे. मनामध्ये असला भेद ठेवता कामा नये असा या ओवीचा सरळ अर्थ आहे. आता गुलाबराव महाराज काय म्हणतात की शिवशक्तींच्या अत्यंत ऐक्य स्थितीत त्यांना नमस्कार करण्याकरता मी निराळा कसा राहीन? त्यांचं ऐक्य आहे म्हणजे माझंही त्यांच्याशी ऐक्यच असलं पाहिजे, मी निराळा राहता कामा नये. नमस्कार करण्यासाठी मी अलग राहणं म्हणजे दुसरीकडून त्यांच्याशी भेद केल्यासारखंच आहे ना.
लोक म्हणतात ना, अहो मी फक्त तुम्हाला नमस्कार करायला आलो होतो, म्हणजेच तुम्ही आणि आम्ही वेगळे. तो मनातूनही नमस्कार केला, त्याच्या पुढे नतमस्तक झालो. गुरु असतील, मोठी व्यक्ती असेल, सज्जन असतील, संत असतील, परमेश्वर असेल. खूप गर्दी आहे आता बघा ना, बा सगळे जे ह्याला चाललेत वारीला. कालच मी शंका विचारली की एवढ्या लांब जायचं आणि भगवंताचं दर्शन तर मिळतच नाही, फक्त त्या शिखर दर्शन घेऊन परत यायचं. पण त्यात सुद्धा आनंद त्या वारकऱ्यांना, कारण सगळेच एकमेकांना भगवंताच्या रूपात पाहत असतात. त्यामुळे जाऊन त्या मूर्तीलाच मूर्तीचं दर्शन घ्यायला पाहिजे असं काही नाही, तर तिथे जाऊन नमस्कार पाहिजे असं नाही. आपण हात जोडले, नतमस्तक झालो, जिथे आहोत तिथून सुद्धा त्याला वंदन केलं तरी ते पोहोचतं. तसं आता ते म्हणतायत गुलाबराव महाराज की अत्यंत ऐक्य असलेल्या या शिवशक्तींच्या स्थितीत त्यांना नमस्कार करण्यासाठी मी निराळा कसा राहिला किंवा राहीन. नमस्कार करण्याकरता अलग राहणं म्हणजे दुसरीकडून त्यांच्याशी भेद केल्यासारखंच आहे. इतकं ऐक्य साधायचं, इतकं ऐक्य म्हणजे त्यांच्या बाबतीत भेद मानताच कामा नये, भेद मनातही येता कामा नये. चौसष्टी नावाची जी टीका लिहिलेली आहे त्याच्यामध्ये म्हणतायत, तेथ नमस्कार म्या केला. अरे राम, एक दोन मिनिटं.